इतकं उभ्या कॅमेऱ्याची सवय झाली ना की आडवा कॅमेरा धरल्यावर इकडे बघायचं का इकडे बघायचं असा मोठा प्रश्न पडतोय. But okay. So welcome to Rutu and Mom. आपल्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. ते तर मी तुम्हाला दाखवणार आहे की मी मांडणी वगैरे कशी करते. त्याच्याच अगोदर म्हटलं की चला व्हिडिओला सुरुवात कराव्या. ऋतूला शाळेत सोडून आलेली आहे, कामं पडलेली घरात आहेत आणि बरंचसं स्वामीश्री कलेक्शन म्हणजे आपला बिझनेस आहे छोटासा, घरातून करते मी हा. जर कोणाला आपले लाईव्ह वगैरे बघितलं तर कळेल की का कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या असतात आपल्याकडे. तर तुम्ही नक्की लाईव्ह जॉईन करा. 4 वाजता लाईव्ह असतो, मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकत असते. जर आधीच बघायचं असेल तर लाईव्हवर जाऊन तुम्ही बघू शकता. सो त्याचं थोडंसं काम होतं ते आटपलं आणि आता खरंच ॲक्च्युली इतकी सवय झाली ना की हात आता 2च मिनिटासाठी धरले तरी हात दुखायला लागलाय. सो चला तर आजच्या दिवसात काय काय होईल ना मी ते तुमच्यावर शेअर करणार आहेच. तर let start. आणि आता ना कसं तरी म्हणजे बोलायचं काही वाटत नाही आहे, पण थोडंसं ना धाकधूक होतं की काय बोलायचं कसं बोलायचं, थोडंसं जरा ते मध्ये गॅप पडला आहे ना त्याच्यामुळे. सो थोडंसं समजून घ्या. आणि मी आता पटापट आधी घरातलं थोडंसं काम राहिलं ते आवरते. माटला गेलेले ना तेव्हा ही मी पॉन्ड्सची कोल्ड क्रीम आणलेली, हे बघा. तर ती मी जेव्हा लावली ना अजिबात ड्रायनेस नाही बघू शकता इथे, आणि चिपचिपी पण नाही आहे, जस्ट हलकंसं एकदा वाटतं थोडंसं, नंतर अजिबात काय वाटत नाही. सो तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता ही पॉन्ड्सची कोल्ड क्रीम जे की थंडीसाठी आहे. सो असं आहे. आणि माझं ना स्किन खूप ड्राय ड्राय आहे, त्यासाठी मी मॉइश्चरायझर वापरत होते निव्याचं, पण मी आता ते बंद केले आणि हीच वापरते कारण हे कोल्ड क्रीम आणि विथ ग्लो स्किन आहे. सो do try. कोणत्या जे काही फूल वगैरे लागतं ना ते आणायला, आणि त्यांना ऋतांशला पण घेऊन येते. आणि सो कंटिन्यू राहा. आणि पूजा कशी करते ॲक्च्युली आता तर साडी घालायची होती पण वेळ झाला आहे त्यामुळे पटकन जाऊन येते, कारण साडी घालण्यात वेळ जाईल, परत तिकडून जाऊन पटापट पटापट चालायला येत नाही साडीवर. सो आधी जाते आणि मग बघू जर जमलं तर साडी कमीच. तर चला देवीला आपण वस्त्र कसं करणार आहोत ते मी तुमच्यावर आज शेअर करणार आहे. तर गेले 1-2 वर्ष मी अशाच प्रकारे देवीला वस्त्र बनवते. इथं बघू शकता एकावर एक व्यवस्थित अशा प्लेट्स करून घेतल्या आहेत आणि त्या प्लेट्स व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायच्या आहेत. फक्त एवढंच आहे, या साईडला एक, या टोकाला एक टोकाला अशी एक एक व्यवस्थित पिन लावून सगळ्या निऱ्या आहेत ना त्या व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायच्या आहेत. आणि जशी तुम्ही पूजा मांडतात अगदी तशाच पद्धतीने पूजा मांडून घ्यायची आहे. तर इथे मी देवीची उंची जरा वाढवणार आहे, खाली एक डब्बा ठेवणार आहे मी आणि त्या डब्याच्या आतमध्ये काहीतरी असं जड ठेवणार आहे, जेणेकरून वरती जे नारळ आणि देवीची मुखवटा आहे तो व्यवस्थित त्याला बॅलन्स होईल यासाठी आणि दिसायला सुद्धा ते खूप सोबर दिसतं, कारण ज्या निऱ्या आहेत आपल्या खाली आपण येणार आहे देवीच्या त्या त्या दिसायला खूप छान दिसतात. तर बघू शकता सगळ्या प्लेट्स मी अशा व्यवस्थित सिक्युअर करून घेतलेल्या आहेत आणि उंची मी चेक केलेली आहे आणि तशाच प्रकारे मी बघू शकता डायरेक्ट पाठीमागं त्या दोन्ही साईडच्या निऱ्या घेतल्या आणि बरोबर तांब्याच्या टोकाला वरती आपल्याला तिथं पिन लावून घ्यायचं आहे. फक्त एवढंच करायचं आहे, बाकी काही एक्स्ट्रा करायचं नाही. आपले जे काही दागिने आहेत ते नंतर देवीला परिधान करायचे आहेत, घालायचे आहेत. जे काही दागिने तुम्ही घालताल, जर एखादी माळ मोठी वगैरे असेल तर पाठीमागे तुम्ही त्याची गाठ वगैरे बांधू शकता. आणि एक असा दागिना घालायचा जो की जिथं आपण पिन लावलेली आहे पुढं, ती झाकून जाईल थोडीशी, त्यामुळे दिसताना सुद्धा ते खूप छान दिसतं. तर एका साईडचं बाजू जर अशी मी ना खाली केलेली आहे, त्याच्यामुळे की पाठचं जी मूर्ती आहे ती दिसून येत नव्हती. आणि एक ह्याच्यामध्ये झालेलं आहे ते म्हणजे माझ्याकडून एका साईडची निरी थोडीशी वरती झालेली आहे, ती जर मी नेक्स्ट टाईम खाली करेलच, पण तुम्ही ती करताना थोडीशी खाली करा. मी पाठीमागं पिनसुद्धा लावलेली होती, त्याच्यामुळे मी जास्त एक्स्ट्रा चान्स नाही घेतला, कारण की मूर्ती आहे, सारखं जितकं हलवू तितकं म्हणजे जरा भीती वाटते आपल्याला, सो यासाठी. पण इतकं काही होत नाही. मस्त अशी आपली देवीची मूर्ती किंवा देवीचा मुखवटा बघू शकता किती सुंदर दिसतं, अगदी आकर्षण आणि इतकं प्रसन्न वाटतं ना जेव्हा मी हे देवीला वेअर करते, अगदी माझ्या घरात देवी आली आहे असंच मला वाटतं. सो असं काही माझी छोटीशी पूजाची मांडणी आहे. मी पण एवढं काही मला ज्ञान नाही आहे म्हणजे पूजापाठमधलं, पण जितकं काही आपण बघतो त्याच पद्धतीने मी करत असते ते. सो असं काही माझी पूजा मांडून झालेली आहे. I hope तुम्हाला कळलं असेल की मी देवीचं जे वस्त्र आहे ते मी देवीला कसं परिधान करते ते. सो कसा वाटला देवीचं परिधान केलेलं हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बस पूजा झालेली आहे आणि पूजा करताना ना खरं सांगू ना, आज थोडंसं लास्ट लास्ट मुमेंटला ना खूप चलबिचल चलबिचल होत होतं मनात. मी ते उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की सांगेल, एक मोठा ब्लॉग मी नक्की करेल. एक छोटासा स्कॅम होणार होता, त्याच्यापासून ॲक्च्युली वाचले, कारण की मला कळत नाही नेमकं कसं बोलायचं, पण खूप माझं वाईट दिसलं होतं, असं वाटत नव्हतं की नेमकं आपल्याबरोबर हे होतंय का, किंवा आजपर्यंत स्कॅम वगैरे माझं काही झालेलं नाही, कधी झालं नाही, मला कधीच वाटलं नव्हतं आणि तो झाला झाला असता, बट देवाच्या कृपेने आणि महालक्ष्मीच्या कृपेने तसं काही झालं नाही. आणि खरं तर असं काय झालं ना, प्लीज आपल्याला वाचा कस्टमरला वगैरे फोन करायचा की हा हा असं कसं असतं का म्हणून आधी मी त्यांना कॉल केलेला झाल्यावर, तर ते बोलले असं काय नसतं, तू काय करू नकोस. तर त्याच्यामुळे की का होईना पण काही झालं नाही पुढे. तर मी नक्की उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे मला समजतच नाही नेमकं काय सांगू, कारण की खूप मोठी प्रोसेस आहे. मी नक्की उद्या एक मोठा ब्लॉग करेल आणि त्याच्यामध्ये सांगेल की नेमकं झालं काय.
फ्लिपकार्टचा अजिबात स्पॉन्सर वगैरे व्हिडिओ नाही आहे हा. फ्लिपकार्टचा आम्ही 9 मिनिट्स एक काहीतरी आलं आहे फ्लिपकार्टचं, 9 मिनिट्समध्ये आपल्या घरी डिलिव्हरी येणार. तर ते माझ्या मिस्टरांनी ऑर्डर केलेलं आणि खूप छान मेथीचे आणि पालक, मेथी आणि पुदिना वगैरे मिरच्या वगैरे आलेल्या आहेत. इवन 150 रुपीजमध्ये एवढं सगळं आलेलं, ग्रेप्स पण आलेले. आणि हे 2 डेज नंतर मी जेव्हा आता खुडत होते ना, तेव्हा मी म्हटलं की चला ते तुमच्यावर शेअर करते. सो बघू शकता.
आपको मच्छर काटेगा?
नहीं, मैं
क्यों नहीं काटेगा?
मच्छर का दवाई लगा के आया हूँ.
7 वाजता देवाला बत्ती लावली, नंतर साडी घातली. नंतर ऋतांश जरा खेळायलाच न्यायचं होतं बाहेर, कारण आजही लेट येणार होते, त्यामुळे त्याला बाहेर घेऊन गेलेले. जेवण बनवलं आणि आल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवून महालक्ष्मीचं व्रत वाचलं. खरं तर साडी घालणं हे काही कंपल्सरी नाही आहे, पण कुठेतरी ना खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. थोडीशी तयार पण होते मी त्यानिमित्ताने, त्याच्यामुळे म्हटलं की घालावे. नंतर देवाची पूजा केली. ऋतांची काय गडबड झालेली माहिती आहे, आई ही फळं दे मला, म्हणून त्याची सगळी गडबड चालू होती. त्या गडबडगडीमध्ये अचानक त्याचा हातसुद्धा लागला ताटाला, त्याच्यामुळे थोडक्यात हे झालं. बट छान असा आमचा पहिला गुरुवार गेला. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर छान जेवून आम्ही झोपलो. बाय बाय, आजच्यापुरतं एवढंच.